शिक्षण घेऊया असं बोललो.
तुम्ही मारहाण केली तर असं तुमचा आरोप आहे.
मग विद्यार्थ्यांना मी एक फटका दिला आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना थोडंसं नुकसान झालं शारीरिक, तर मी त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. आणि इथून पुढे मी आयुष्यात कधीही विद्यार्थ्यांना कोणतीही शारीरिक किंवा शाब्दिक शिक्षा करणार नाही असे मी मनापासून माझं जय संविधानानुसार मी बोलतो. मला मान्य करा, मला माफ करा, माफ करा, माफ करा.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
पेणमध्ये शाळेत जय श्रीरामाचे नारे, शिक्षकाने दुसऱ्याच विद्यार्थ्याला दिला चोप, संतप्त गावकऱ्यांनी शाळेला घेराव घालत शिक्षकाला शिकवला धडा. जय श्रीराम म्हणणाऱ्या 8वीच्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण, शिक्षकाला निलंबित करा, मनसे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर व ग्रामस्थांची मागणी. शिक्षकाला त्वरित निलंबित करा अशी मागणी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासह कळवे गावातील ग्रामस्थांनी केली. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल जोहे इथं जय श्रीरामचा नारा दिल्यामुळे 8वी इयत्तेत शिकत असलेल्या विद्यार्थ्याला मोमीन नामक शिक्षकाने बेदम मारहाण केल्यानं त्या निषेधार्थ कळवे गावातील असंख्य नागरिक जाब विचारण्यासाठी जोहे हायस्कूल इथं गेले होते. भानुदास एकनाथ पाटील राहणार कळवे यांचा मुलगा इयत्ता 8वी ब वर्गात शिकतोय. काल दिनांक 11/11/2025 रोजी मोमीन शिक्षक वर्गात आले असता कुणीतरी एक दोन विद्यार्थी जय श्रीराम म्हणाले म्हणून मोमीन शिक्षक यांनी तो विद्यार्थी आयुष समजून त्याला विनाकारण बेदम मारहाण केली. हा प्रकार समजताच विद्यार्थ्यांचे आईवडील, नातेवाईक व मोठ्या संख्येने कळवे ग्रामस्थ तसेच मनसेचे पदाधिकारी शाळेत येऊन विचारणा केली असता त्या मोमीन शिक्षकानं झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितली. पण हा शिक्षक विकृत वृत्तीचा असून अशा आतंकवादी शिक्षकाला निलंबित करून त्यांच्यावर मोठी कारवाई करावी अशी विद्यार्थ्यांचे आईवडील, कळवे ग्रामस्थ व मनसे पदाधिकाऱ्यांनी केले. दादर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय ब्राह्मणे यांनी शिक्षकाला ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे.
माफी अशा संदर्भात की 8वी ब मधील विद्यार्थी त्याला मी जेव्हा वर्गात गेलो तेव्हा ते जय श्रीराम जय श्रीराम अशा घोषणा देत होता. तर मी त्यांना फक्त एवढंच बोललो, बाळांनो आपण शिक्षणासाठी आलोय, तर कृपया अशा घोषणा न देता आपण शिक्षण घेऊया असं बोललो.
तुम्ही मारहाण केली तर असं तुमचा आरोप आहे.
मग विद्यार्थ्यांना मी एक फटका दिला आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना थोडंसं नुकसान झालं शारीरिक, तर मी त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. आणि इथून पुढे मी आयुष्यात कधीही विद्यार्थ्यांना कोणतीही शारीरिक किंवा शाब्दिक शिक्षा करणार नाही असे मी मनापासून माझं जय संविधानानुसार मी बोलतो. मला मान्य करा, मला माफ करा, माफ करा, माफ करा.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. श्रीराम. मी जमीर फखरुद्दीन मोमीन, कला शिक्षक जोहे हायस्कूलवर. मी प्रणवच्या स्वतः विद्यार्थी माझा 8वी ब चा, त्याची, त्याच्या आईबाबांची आणि सर्व कळवे ग्रामस्थ, जोहे पंचक्रोशी सर्व नागरिक, सरपंच, सर्व महोदय, सर्वांची मनापासून माफी मागतो, माफी मागतो, माफी मागतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
मी कलवे गावातला आहे आणि इथं असा प्रकार घडला आहे की आमच्या गावातला, कलवे गावातला म्हणजे एक मुलगा आहे, त्याच्यावर मारहाणी झालेली आहे. मारहाणी म्हणजे असं झालं आहे की तो 8वी ब मध्ये शिकत आहे आणि तो म्हणजे शिकत असताना वर्गात म्हणजे मोनीम सर म्हणून आहेत, मोमीन सर म्हणून, ते वर्गात आले आणि कोणीतरी 2-3 पोरं जय श्रीराम म्हणून म्हणाले, तर त्याला समजून त्याच्यावर बेदम मारहाणी झालेली, त्याला बेदम मारलं त्यांनी शिक्षकांनी. आणि यासाठीच कारवाईसाठी आम्ही दादाला बोलवलं, मनसेचे दादा त्यांना बोलवलं आणि त्याला निलंबित करण्याची मागणी केली.